नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण उष्माग्राही आणि उष्मादायी प्रक्रिया व अभिक्रिया या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. विविध प्रक्रिया व अभिक्रियांमध्ये उष्णतेचे आदानप्रदान होते. त्यावरून प्रक्रिया व अभिक्रियांचे दोन प्रकार पडतात, ते म्हणजे उष्माग्राही व उष्मादायी. प्रथम उष्माग्राही व उष्मादायी अभिक्रिया काय आहेत ते आता आपण बघूया. आता बर्फ वितळणे, पोटॅशियम नायट्रेट पाण्यात विरघळणे हे भौतिक बदल घडून येताना बाहेरील उष्णता वापरली जाते, त्यामुळे ह्या उष्माग्राही प्रक्रिया आहेत. याच्या उलट पाण्यापासून बर्फ तयार होणे आणि सोडियम हायड्रॉक्साईड पाण्यात विरघळणे हे भौतिक बदल घडून येताना उष्णता बाहेर फेकली जाते, ह्यामुळे ह्या उष्मादायी प्रक्रिया आहेत. सहज सल्फ्युरिक आम्लाचे पाण्याने विरलीकरण करण्याच्या प्रक्रियेत खूप मोठ्या प्रमाणात उष्णता बाहेर फेकली जाते, त्यामुळे सहज सल्फ्युरिक आम्लात पाणी ओतले असता त्याचे तात्काळ बाष्पीभवन होऊन अपघात संभवतो. हे टाळण्यासाठी आवश्यक तितके पाणी काचपात्रात घेऊन त्यात थोडे थोडे सल्फ्युरिक ॲसिड ओतून ढवळतात, म्हणजे एका क्षणी थोडीच उष्णता बाहेर टाकली जाते. आता इथे सोडियम हायड्रॉक्साईडचं जे आपल्याला उदाहरण दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये उष् जी प्रक्रिया उष्मादायी आहे त्याचं इथे बघा स समीकरण दिलेलं आहे N A O H S अधिक एच टू ओ, त्याचं काय तयार आपल्याला उत्पादित मिळतं N A O H aqueous अधिक उष्णता, म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड अधिक पाणी आणि एन ए प्लस आणि ओ एच मायनस हे आयन आपल्याला त्याच्यातनं मिळतात. तर आता इथे खाली त्याचं स्पष्टीकरण बघा काय आहे की N A O H S sodium hydroxide पाण्यात विरघळले असता रासायनिक अभिक्रिया घडून येताना उष्णता बाहेर टाकली जाते, त्यामुळे तापमानात वाढ होते. आणि ते समीकरण बघा इथे हे वरती जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं ते त्याचं हे समीकरण आहे. आता उष्माग्राही व उष्मादायी प्रक्रिया करणे, त्यासाठी आपल्याला त्यांनी एक कृती करायला सांगितली जी तुम्हाला शाळेमध्ये तुमच्या प्रयोगशाळेत शिक्षकांच्या उपस्थितीतच ती तुम्हाला करायची आहे. तर आता आपण फक्त ती काय आहे ती बघूयात. तर त्याच्यासाठी साहित्य आहे प्लॅस्टिकच्या दोन बाटल्या, मोजपात्र, तापमापी इत्यादी. आणि त्याच्यासाठी रासायनिक पदार्थ पोटॅशियम नायट्रेट, सोडियम हायड्रॉक्साईड, पाणी इत्यादी. आता सोडियम हायड्रॉक्साईड हे दाहक असतं, म्हणजे ते ॲसिडच ते, म्हणजे जास्त त्याच्यामध्ये दाहक म्हणजे काय म्हणू शकतो आपण, ते घातक असतं. तर शिक्षकांच्या उपस्थितीतच ते काळजीपूर्वक तुम्हाला हाताळायचं आहे, त्याच्यापासून इजा होण्याची शक्यता असते. तर कृती काय आहे? प्लॅस्टिकच्या दोन बाटल्यांमध्ये प्रत्येक शंभर एम एल पाणी घ्या. प्लॅस्टिक हे उष्णतारोधक असल्यामुळे उष्णतेचा ऱ्हास टाळता येतो. आता बाटल्यांमधील पाण्याच्या तापमानाची नोंद करा. एका बाटलीत पाच gram potassium nitrate K N O three घाला. बाटली चांगली हलवा. तयार झालेल्या द्रावणाच्या तापमानाची नोंद करा. दुसऱ्या बाटलीत पाच ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड घाला, म्हणजे एन ओ एच घाला. बाटली चांगल्या प्रमाणे हलवा आणि त्या तापमानाची नोंद करा. आता पहिल्या बाटलीत पोटॅशियम नायट्रेट पाण्यात विरघळणे ही प्रक्रिया घडली तर दुसऱ्या बाटलीत सोडियम हायड्रॉक्साईड पाण्यात विरघळण्याची प्रक्रिया घडली. तुमच्या निरीक्षणानुसार यातील कोणती प्रक्रिया उष्मादायी व कोणती प्रक्रिया उष्माग्राही आहे? तर के एन ओ थ्री विरघळण्याची प्रक्रिया घडून येताना परिसरातील उष्णता शोषली जाते, त्यामुळे द्रावण तयार होताना त्याचे तापमान कमी होते. आणि ज्या प्रक्रियेमध्ये उष्णता शोषली जाते त्या प्रक्रियेला काय म्हणतात? उष्माग्राही असं प्रक्रिया म्हणतात. आणि जेव्हा एन ए ओ एच स्थायू रूपातील पाण्यात विरघळले जाते तेव्हा उष्णता बाहेर टाकली जाते व त्याच्या तापमानात वाढ झाली. ज्या प्रक्रियेमध्ये उष्णता बाहेर टाकली जाते त्या प्रक्रियेंना उष्मादायी प्रक्रिया असे म्हणतात. आता उष्माग्राही व उष्मादायी अभिक्रिया. तर रासायनिक अभिक्रियांमध्ये सुद्धा उष्णतेची देवाणघेवाण होते. त्यानुसार रासायनिक अभिक्रिया उष्मादायी असतात तर काही उष्माग्राही असतात. उष्मादायी रासायनिक अभिक्रियांमध्ये अभिक्रियाकारकांचे रूपांतर उत्पादितांमध्ये होताना उष्णता बाहेर टाकली जाते व उष्माग्राही अभिक्रियांमध्ये अभिकारकांचे अभिक्रियाकारकांचे रूपांतर उत्पादितांमध्ये होताना परिसरातून उष्णता शोषली जाते किंवा बाहेरून उष्णता उष्णता सतत द्यावी लागते. इथे त्याचं खाली उदाहरण दिलेलं आहे की सी ए सी ओ म्हणजे चुनखडी अधिक उष्णता, त्याचं उत्पादित आपल्याला काय मिळतं? सी ए ओ अधिक सी ओ टू गॅस म्हणजे कॅल्शियम ऑक्साईड अधिक कार्बन डायऑक्साईड. ही काय आहे? उष्माग्राही प्रक्रिया आहे. आणि सी ए ओ एस अधिक एच टू ओ म्हणजे कॅल्शियम ऑक्साईड अधिक पाणी, याच्यामध्ये काय होतं? C A O H two अधिक उष्णता म्हणजे कार्बन डायऑक्साईड अधिक उष्णता. ही काय आहे? उष्मादायी प्रक्रिया अभिक्रिया आहे. आता इथे जरा डोके चालवामध्ये त्यांनी दोन प्रश्न विचारलेले आहेत. विरघळण्याची प्रक्रिया व रासायनिक अभिक्रिया यात काय फरक आहे आणि द्रावकांमध्ये द्राव्य विरघळल्यावर नवीन पदार्थ बनतो का? तर आता त्याची उत्तरं मी तुम्हाला देते. ही आहेत त्या प्रश्नांची उत्तरं.